नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Alembic या कंपनीच्या बोलस इस्ट्रोफिट याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या गोळ्यांचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कसा द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या या निर्माण होत असतात. पशुपालक मित्रांनो, खास करून आपले ज्या गायी असतील, म्हैस असतील किंवा आपल्या कालवडी रेडी असतील त्यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो आपल्याला त्यांना त्यांच्या ज्या प्रजननाच्या समस्या आहेत या खूप जास्त प्रमाणामध्ये आढळतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या गायींमध्ये किंवा म्हैसमध्ये किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांना माजावरती येण्याच्या समस्या येत असतात. त्यासोबतच त्यांची जी गर्भधारणा आहे ती त्या ठिकाणी व्यवस्थित लवकर होत नाही किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचा जो माज आहे तो प्रॉपर येत नाही. त्यासोबतच आपले पशु अवेळी माजावर येतात. तसेच पशुपालक मित्रांनो, त्यांची जी वाप आहे किंवा त्याचा जो सोट आहे तो व्यवस्थित पडत नाही. पशुपालक मित्रांनो, यांसारख्या समस्या आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये नक्की पाहायला मिळतात. यामुळे पशुपालक मित्रांनो आपला जो खर्च आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये या समस्यांवरती झालेला असतो. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण Alembic या कंपनीच्या बोलस इस्ट्रोफिट याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, बोलस इस्ट्रोफिट या गोळीमध्ये आपल्याला Chelated trace minerals दिलेले आहेत, त्यासोबतच विटॅमिन्स आहेत आणि काही आयुर्वेदिक घटक सुद्धा आपल्याला या गोळीमध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की बोलस इस्ट्रोफिट या गोळीचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या गोळीचा वापर आपण आपल्या गायीमध्ये करू शकतो, म्हैसमध्ये करू शकतो किंवा आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांना जर माजावरती येण्याच्या समस्या असतील त्या ठिकाणी आपण जर या इस्ट्रोफिट गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्याच्या ज्या समस्या आहेत त्या ठीक करण्यासाठी या गोळीचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये विटॅमिन्स असेल किंवा मिनरल्सची कमतरता असेल ती जर आपल्या पशूंमध्ये झाली तर त्या ठिकाणी आपले पशु माज करत नाहीत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये जर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ही जी कमतरता आलेली आहे ती या गोळ्यांच्या मार्फत भरून काढली जाते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी नक्कीच या गोळ्यांचा खूप चांगला फायदा होतो.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, Estrofit Bolus यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणीही त्यांना त्यांचा जो माज आहे तो जर व्यवस्थित येत नसेल किंवा त्यांची जी वाफ आहे ती जरी व्यवस्थित येत नसेल त्या ठिकाणी देखील आपण या गोळ्यांचा वापर करू शकतो. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये कुठल्याही व्हिटॅमिनची किंवा मिनरलची जर कमतरता झाली तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी वाफ आहे किंवा त्यांचा जो सोट आहे तो व्यवस्थित येत नाही. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आपण या ठिकाणी या Estrofit Bolusचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये ही जी समस्या आहे ती दूर करण्यासाठी आपल्याला या गोळ्यांचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बोलस इस्ट्रोफिट या गोळीचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्यांना वारंवार रिपीटची समस्या येत असेल त्या पशूंमध्ये देखील करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंना अनेक वेळा आपण त्यांची AI करतो किंवा काही ठिकाणी ते वळूने भरवले जातात, तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारच्या व्हिटॅमिन्स मिनरलची कमतरता असेल तर त्या ठिकाणी आपले पशु गर्भधारणा त्यांची होत नाही. त्यासोबतच बऱ्याच वेळा आपल्या गायीमध्ये आपल्याला या समस्या जास्त प्रमाणामध्ये दिसतात की आपण आपल्या गायीची AI केलेली आहे, परंतु 45 दिवसाच्या आसपास गायीने जो गर्भ आहे तो फेकून दिलेला आहे, त्याला आपण अर्ली एम्ब्रायोनिक डेथ असे म्हणतो. या समस्येमधून देखील आपल्याला जर आपल्या पशूंना ठीक करायचे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या Estrofit Bolusचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, Estrofit Bolus याचा वापर आपण आपल्या त्या पशूंमध्ये देखील करू शकतो ज्या पशूंमध्ये आपल्याला गर्भधारणा होण्यासाठी समस्या येत असतील. या पशूंमध्ये देखील पशुपालक मित्रांनो आपण जर या Estrofit गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या ज्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो बऱ्याच वेळा त्यांच्या ज्या गर्भपिशवीची जी वाढ आहे ती व्यवस्थित आपल्याला होताना दिसत नाही. त्यामुळे आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांची जी गर्भधारणा आहे ती लांबली जाते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो त्या ठिकाणी जर आपण या Estrofit गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची गर्भपिशवीची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी सोबतच त्यांचा माज व्यवस्थित येण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी, म्हणजेच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर त्यांना प्रजननासंबंधित कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या ठिकाणी आपण या Estrofit गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर करण्याच्या आधी आपण आपल्या सर्व पशूंमध्ये म्हणजे आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा कालवडी रेडींमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते जर केले तर आपल्याला आणखीन चांगले फायदे या गोळ्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतील.
पशुपालक मित्रांनो, Estrofit Bolus या गोळ्यांच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा जो बॉक्स आहे तो 7 गोळ्यांचं एक पाकिट याप्रमाणे या बॉक्समध्ये 3 पाकिट आपल्याला पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, आपण रोज एक गोळी 21 दिवस याप्रमाणे या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये प्रजननाच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी या गोळीचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यावरती प्रजननाच्या कुठल्याही समस्या येत असतील तर पशुपालक मित्रांनो, आपण या गोळीचा वापर आपल्या पशूंमध्ये नक्की करून पहा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळीच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.